Let's turn it to yes I'll take it

कायमर पाल सांगा काम काय काय झालं होतं नेमकं काय प्रकार घडलं होता मी दुपारी सकाळी पत्रकार परिषद घेतली पक्षाच्या वतीने आणि जी अपक्ष होती माळेगाव बदले किनारा त्या सगळ्या लोकांना मी एकत्र घेऊन पक्षाच्या अपक्ष लोकांना एकत्र घेऊन पक्षाचे वतीने मी सगळ्यांच्या पक्ष एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात मी पक्षाचा पॅनल जाहीर केला आणि त्या पेच्यात जाहीर केल्यावर मी स्वतः उमेदवार आहे पंधरा नंबर प्रभागाबद्दल उभा राहिले मी माझा भाऊ सरपंच होता त्या भागात निवडून होता चुलता असता आणि ही पाठीमाग बी असंच माझ्यावरती हल्ला झालता पाळत ठेवून त्यावेळेस बी तो जयदीप तावरेनेच माझ्या खून हल्ला करून घेतला होता का तर मी रविराज तावरेबरोबर साहेब कायम असतो त्याच्यानंतर दुसऱ्यांदा जे जे त्या रविराजवरती हल्ला झाला आता हल्ला कोणी हल्ला झाला मी माझा घरी निघालो तो पत्रकार तांबे होते ते दुसरे ते भाग तुपे होते त्यांच्याशी बी बोललो समोर आणि घरी निघालो एकटाच होतो आणि शिवसेनेचे कार्यकर्ता आहे निकम तो बी आमच्याबरोबर पक्षाबरोबर अर्थ मी त्याच्या तो दिसतो मी गाडी वळून महागाई आलो शिथिग जण आली वळून नि तो जयदीप तार मामाशी आहेत आणि एक त्याच्या तिसरा तर सोलर कर म्हणून तिथे गजा आली आल्यानंतर पहिल्यांदा आल्यानंतर मला आई बहिणीनुच शिवाय द्यायला सुरुवात केली पॅनल उभा करतोय काय कसा उभा राहतोय मग मी गाव वाचला आता कसा वाचतोय तीच बघतो म्हणून सुरुवात केली मारायला त्यातले एक जणांनी धरलं आणि दुसरे जण मारलं पण मी त्याच्या प्रतिकार क्रिया केल्यानंतरच मी मला बचावलं मी जर बचावलं असता केला माणसं बघायला होती पण मला कोणी सोडवायला आलं तिथं त्यांचं फक्त एकच तू कसा पोट्या करतील कसा जोगतील बघतो तुम्हाला दोघांनाही सोडणार नाही तुला तर सोडणारच नाही आणि त्याला बी सोडणार आहे म्हणजे कशाने हल्ला केलाय चाख असतो त्यांच्या हातात काही तिने पहिला हिथं माझ्या पोटात मारला मी मी वाचवला आणि त्याच्यानंतर झटापटीत दुसरा माझ्या हिथं मारायचा प्रयत्न केला तर हिथं काय मारलं माहीत नाही हिथं तर तरी माझ्या पोटात मारलं ते वाचवला तक्रार दिली का पोलीस स्टेशन मी पोलीस स्टेशनला घेत तुम्हाला त्यांनी पोलीस स्टेशन इकडे दवाखान्याने पाठवलं आणि त्यावेळेस मी एकटंच होतो मला सोळा नाही सुद्धा कोणी नव्हतो मागच्या हल्ला झाला तसा हल्ला झाला माझ्या ओके